नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असले पाहिजे ना. तर मी पण बरी आहे. आणि आता मी लागलेली आहे शाळेहून येऊन लगेचच गार्डनच्या कामाला. आणि एवढं गार्डनचं काम झाल्यानंतरच मग घरातलं आतलं वगैरे सगळं काही काम, जेवण वगैरे सर्व मग असतं. तर कामाची काही कमी नसते, काम भरपूर असतं. बायका म्हणलं की काम काम राहणारच. तर गार्डन पाहणं पण मला खूप आवश्यक असतं. तर मी हे आज पाहून घेते. तर मागचं गेट मी आज काढलेलं आहे, मागचा भाग मी तुम्हाला दाखवते. त्या अगोदर पहा हे फुलं किती छान लागलेले आहेत. एक एक मध्ये वाळत जाते, एक एक लागते. ह्याला पण खूप फुलं लागायची बघा अगोदर, ह्याला पण आता कमी झालेलं आहे, आता लागतील त्याला पण, इतकं भार असतंय खूप. आणि हे पहा, हे पहा आता जास्वंदीला बघा आज किती लागले. एक, इकडे एक, दोन आणि हे तीन फुलं लागलेत बघा जास्वंदीला. किती छान जास्वंद पांढरी मस्त दिसते ना. आणि हे बघा फूल किती छान, पानं काळे काळे आणि वरी किती छान आलेलं आहे. अगोदर असं वाटलंच नाही की असं येईल म्हणून. तर शोचे असतात ते सगळे. हे गुलाबाचं पण थोडं मी कटिंग करून घेणार आहे, खूप अडचण झालेली आहे तिथं. आणि हे शेवंतीचं छान आलेलं आहे, तेही पांढरी शेवंती. आणि हे पहा खूप केवढं होतं, एवढंसंच होतं. आणि इथं पहा भेंडीचे, मी काल इथलं सगळं जागा खाली करून घेतली ना तांदूळशाची भाजी काढून, तर भेंडीला थोडं थोडं मोकळं झालेलं आहे. तर पहा भेंडी किती मस्त लागलेली आहे पहा. तर लहान लहान छान छान आता कोवळे कोवळे, तर एका भाजीची तर भेंडी सहज निघून जाते. आणि तरी पण हे तांदूळशाची भाजी पहा किती सगळीकडे पसरलेली आहे. म्हणजे निसर्गानं आपल्याला दिलेली हे एक फार मोठी आपल्या शरीराला स्वस्थ ठेवण्याची ती एक फार मोठी देणगी आहे ईश्वराकडून. नैसर्गिकरित्या आपल्याला मिळालेलंच असतं की स्वस्थ कसं राहावं, काय काय पालेभाज्या खावं. आणि हे बघा सगळं मी कटिंग करून घेतलेले होते झाडं. इथं पहा कोथिंबीर मस्त आलेली आहे. आता इथलीच कोथिंबीर मी दररोज वापरत असते. पण जे असं आहे ना, मग आपण काय करतो, जे निसर्गानं दिलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष करतो आणि खूप महागाच्या भाज्या घेऊन केमिकल्स सगळं किती असतं त्या भाज्यामध्ये, आणि ते खाल्लं कीच आपल्याला मग समाधान वाटतं. आणि असं जे आपण खातो ना, असं सहज उगलेलं कुठेही रानामळात रानमळात डोंगरावर, तर त्याला म्हणतात काय झाडपत्ता असं तसं खाता, असंही काही लोक गैरसमज करून घेतात. हे पहा हे टमाटरचं, आणि इथं सगळं उठलेलं आहे, मी त्या दिवशी टाकलेलं बी.
हे पहा, हे पहा उठलेलं आहे ना, भेंडी टाकलेली होती ना मी इथे, तर आलेलं आहे. आणि ते बघा तिथं कसं वेज केलेलं आहे घुसीनं, दाखवते मी तुम्हाला वेज. आणि नंतर हे टमाटर तर मी दोन्ही तिन्ही काढून टाकले, कारण खूप सडून गेलेले आहेत टमाटर त्याचे. हे पहा, हे पहा टाकले मी तिकडं. चांगलं जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला खायला येत नाही ना. हे फुलं किती छान असतात बघा ह्याचे. ह्याला पण मी जोपासलं, वाढवलं. आणि इकडं चिक्कूचं मस्त मस्त लागलेलं आहे, चिक्कू पण लागलेली आहे आणि बारीक बारीक चिक्कू खूप लागलेले आहे. झाड लहानसंच आहे. आणि इथं पण बी टाकलेलं होतं ते पण आलेले आहेत. वरती बघा किती झाडाला लटकून गेलेले आहेत ड्रमस्टिक, आणि तिच्यात तोंडले पण लागलेले आहेत. पहा असं तर ड्रमस्टिक तर असं डोक्यालाच लागतात, इतकं लागलेलं आहे, भार इतकं आहे. हे पहा तांदूळशाची भाजी, ह्यालाच लोकं काय म्हणतात, पाला पाचोळा काही पण असं म्हणतात, पण हे खूप शक्तिवर्धक असतं जे निसर्गानं आपल्या इकडं बघा, इकडे पण घुसीनं कसं केलेलं आहे वेज. हे पहा दोडका किती छानसा आता आलेला आहे. तिकडं तिकडल्या साईडला पण दोन तीन आलेले आहेत लहान लहान लहान. आता तिची वाढ व्हायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व भाजीपाला दररोज दररोज त्याच्यात परिवर्तन होतानाच दिसतं. हे पहा डोक्यावर एकदम ड्रमस्टिक. तर चला अजून पुढे मी दाखवते तुम्हाला किती मस्त मस्त सर्व काही आलेलं आहे. हे पहा फुलं किती छान आलेले आहेत, हे पण पिंक कलरचं. आणि हे पहा किती छान फुलं आलेले आहेत. शोचच होतं अगोदर, ते काळपट काळपट पत्ता होता आणि त्याला इतकं छान फुल आलेलं आहे. माहिती नव्हतं की असं येईल म्हणून. पहा आता इथली थोडीशी दाटी मला कमी करायची आहे, खूप झाडं झालेली आहेत. सारखा आपला स्पर्श झाडाला झाला पाहिजे. हे पहा इथं मी कोथिंबीर टाकलेली होते ना, इकडे पाहू आता तुम्हाला दाखवते. इकडे मी मिरच्याचे झाडं त्या दिवशी लावलेले. हे पहा गुलाब कसा फुललेला आहे. आणि इकडं पण मिरचीचे झाडं आहेत. आणि हे पहा फूल, हे पण कनेरीचे फुलं खूप छान आलेले आहेत, कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत. आणि हे पहा पपई किती छान आलेली आहे, पहा किती भरून भरून पपई आलेली आहे. आणि इथंच खाली इथं पहा तोंडले किती लागलेले आहेत. त्या साईडनं येतच नाही, ह्या साईडनंच इकडे तोंडले काढावं लागेल. आता उद्या तोंडले काढावंच लागेल. खूप मोठे मोठे, बापरे किती मोठे मोठे झालेले आहेत पहा तोंडले आणि पपितेसुद्धा. आणि हे पहा आता हे ज्वारी मी तिथं ठेवून देते, पक्षानं ते टाकलेलं होतं ना खाली, तर थोडं इथंही टाकते म्हणजे पक्षी इथं पण उडतात खातात. तर आणून ठेवलं पक्षाला.
अगोदर मी पक्षाला ठेवलेले होते ना, पाकडून जे पुर पुढं उरलेलं असते ना तेच मी ठेवलेले होते. असं नाही की खूप चांगलीच तुम्ही अनाज ठेवा, कोणतंही तुम्ही काही पण ठेवू शकता. बाहेर टाकण्यापेक्षा पक्षाला ठेवायचं म्हणजे ते सर्व काही खातात. पक्षी असं करतच नाहीत की हे खावं ते खावं, काय दिलं ते खातात आणि एकदम स्वस्थ राहतात. आणि जे सर्व काही खातात ना पहा ते एकदम स्वस्थ राहतात. तर चला मग आजचा विचार आहे सुरुवात करूया. मी आज जे पाठवलेलं सुविचार आहे ते असं आहे की पुत्राची पारख लग्नानंतरच होते आणि कन्येची पारख तारुण्यात, पतीची पारख पत्नीच्या आजारपणात आणि पत्नीची पारख पतीच्या गरिबीत, भावाची पारख भांडणात, बहिणीची पारख संपत्तीत आणि मित्राची पारख संकटात आणि अपत्याची पारख म्हातारपणात. तर असा हा आजचा सु म्हणजे सुविचार आहे. एक चांगली सीख आहे की पुत्र लग्न झाल्यानंतर बदलून जातात, पूर्वीसारखे राहत नाहीत, त्यांची विचारसरणी सर्व बदलते. आणि आजकाल तरी खूप म्हणजे खूप असं झालेलं आहे ना प्रमाण, मुलं आपल्या सासू सासऱ्याचं जास्त ऐकायला लागलेले आहेत आणि सासू सासरेच मुलाकडे म्हणजे मुलीच्या घरी येऊन राहायला लागलेले आहेत आणि मुलं आपल्या आईवडिलाकडे जास्त दुर्लक्ष करत आहेत. असं प्रमाण मोठ्या मोठ्या बेंगलोर, मैसूर ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला मी सांगते, ही खरी परिस्थिती आहे. आणि जे पती असतात ना त्यांची पारख जर करायची असली असली तर पत्नीच्या आजारपणात करावं. पाहावं ते किती सेवा करतात, कशी सेवा करतात, किती त्याग करतात, त्यावरून अवलंबून असतं, त्यावरून कळतं. पत्नीची पारख तर पतीच्या गरिबीमध्ये कळतं की गरिबी परिस्थितीमध्ये सुद्धा पत्नी पतीला साथ देत राहते, तर ती पारख आहे खरी बघायला तर पत्नीची. आणि भावाची पारख भांडणात, भावाभावाची भांडणं होतात, पण ती भांडणं कशी होतात, कशा प्रकाराची होतात, ते भांडणात कसे शब्द वापरतात त्यावर अवलंबून असतं. आणि बहिणीची पारख संपत्तीमध्ये, आजकाल तुम्ही पाहत आहात संपत्तीसाठी किती भांडणं बहिणी करत आहेत भावाला. आणि हे पहा घुसीनं कसं वेज केलेलं आहे. आणि फौजी साहेब म्हणत होते की मी हे बुजवून देतो आणि जोपर्यंत बुजवत नाही तोपर्यंत तू तिथं काम करू नको, पण काम नाही केलं तर माझे झाडं सगळे वाळून जातील. आणि म्हणत होते की तिथं पाणी घाल. मी म्हटलं मी पाणी घालत बसेन आणि भुसमनमधून आलं साप तर मग काय होईल, त्यासाठी त्याला बंद करणं खूपच आवश्यक आहे. मी त्यांना सांगितलं अगोदर तुम्ही हे बंद करा आणि काहीतरी मला झालं तर मग उद्या तुमच्यावर तुम्हाला दिवस येतील. मी असं सांगितलं. म्हणजे पत्नीवरच पतीचं जे वैभव असतं ना ते असतं. आपण चांगले असतो म्हणून ते फिरतात, खातात, व्यवस्थित राहतात. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा.